नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. स्वामी म्हणतात, माणूस कसा दिसतो यापेक्षा माणूस कसा असतो याला महत्त्व असतं. कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यापर्यंत तर गुणांचं आयुष्य मरणापर्यंत असतं. शेळ्यांच्या नजरेत मी चांगलं असावं असं काहीही नसतं. आपण कितीही चांगलं वागलो तरी कोणाच्या तरी नजरेत वाईट असतोच. त्यामुळे सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्याच लोकांच्या आयुष्यात चांगलं असणं हे महत्त्वाचं आहे. वाजली तरी दिसत नाही याला थंडी म्हणतात. तिला येते पण दिसत नाही याला आठवण म्हणतात. एखाद्याला त्रास देऊन तुम्ही किती दिवस खुश राहणार? एक दिवस तोच त्रास तुम्हाला पण होईल, जो त्रास तुम्ही त्याची चूक नसताना त्याला दिला असेल. उगवला आहे सूर्य तुमच्या मनीची इच्छा पूर्ण करण्यासाठी. झाले गेले विसरून जा, सारे रहा आनंदात सुंदर दिवसाच्या स्वागतासाठी. कोणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती मिळवा, ती म्हणजे तुमचं नाव आणि इज्जत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.